Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
नावंडे गावातील कार्यकर्त्यांचा आमदार थोरवे यांच्या हस्ते शिवसेनेत भव्य प्रवेश. खालापूर तालुक्यातील नावंडे गावातील कार्यकर्त्यांचा गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी शिवसेना पक्षात मोठ्या उत्साहात प्रवेश समारंभ पार पडलाय. हा पक्षप्रवेश सोहळा कर्जत येथील बाळासाहेब भवन या पक्ष कार्यालयात पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसमधून अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश करीत पक्षाची ताकद अधिक मजबूत करण्याचा निर्धार केला आहे. या कार्यक्रमात गावातील नागरिक आणि पक्षाचे नेते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रवेश सोहळ्यात शिवाजी गजानन हडप यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मण वामन हडप, मोतीराम वामन हडप, दत्तात्रय हडप, नेताजी हडप, भास्कर हडप, योगेश हडप, गुरुनाथ हडप, योगेंद्र हडप, अंकुश हडप, निवृत्ती हडप, विजय हडप, विजय खडक, जितेश हडप, कैलास हडप, उपसरपंच श्रीकांत हरिश्चंद्र हडप, संजय हडप, पंडित हडप, तेजस बळीराम हडप, रितेश हडप, ओमकार हडप, तानाजी हडप, प्रकाश हडप, अरुण हडप, दिलीप हडप, अभिषेक हडप, स्वप्नील हडप, सागर हडप, राकेश हडप, प्रथमेश हडप, अक्षय हडप, संकेत हडप आणि विकास हडप यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. याचबरोबर महिलांनीही मोठ्या संख्येने शिवसेनेवरील विश्वास व्यक्त केलाय. सुवर्णा हडप, हिराबाई हडप, सुमन हडप, सुरेखा हडप, भारती हडप, संगीता हडप, योगिता हडप, प्राची हडप, अक्षिता हडप आणि सरिता हडप यांनी सुद्धा पक्षप्रवेश करून गावाच्या एकात्मतेचा आणि शिवसेनेच्या जनाधाराचा प्रत्यय उपस्थितांना दिला आहे. या सोहळ्याला ज्येष्ठ नेते भाई शिंदे, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, ग्रामपंचायत प्रमुख महेश आगिवले, विठ्ठल राऊत, शाखा प्रमुख समीर हडप, प्रकाश हडप आणि कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उत्साहात पार पडलेल्या या प्रवेश सोहळ्यामुळे नावंडे गावात शिवसेनेचा जनाधार मोठ्या वेगाने वाढत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसू लागले. गावातील नागरिकांनीही नव्या कार्यकर्त्यांचं स्वागत करत त्यांना आगामी राजकीय आणि सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात सांगितले की नावंडे गावातील हा भव्य पक्षप्रवेश हा शिवसेनेच्या वाढत्या सामर्थ्याचा पुरावा आहे, असं वक्तव्य त्यांनी केले.
या ठिकाणी केलेला आहे. मी सर्वप्रथम सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. बाई शिंदे, विजय भाऊ, महेश आणि समीर हडप असतील आणि आपण सर्व विठ्ठल मामा आणि आमचे सगळे आपण हडप परिवार, आपण सारेजण सातत्याने बऱ्याच दिवस या संदर्भात चर्चा सुरू होती आणि आज एकत्रपणे येऊन शिवाजी हडप आणि आपण सगळ्यांनी जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, त्याबद्दल मी मनापासून सर्वांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो. शिवसेनेमध्ये नवीन जुना हा भेदभाव न करता सर्वांना सन्मानाची वागणूक शिवसेनेमध्ये दिली जाईल. खरं तर खालापूर तालुक्यामध्ये नावंडे गावामध्ये या प्रवेशाने शिवसेना अधिक बळकट होण्याचं काम त्या ठिकाणी होईल. एक मोठा परिवार हा आहे, आमच्या नात्याचंच सगळे आपले आहेत आणि विठ्ठल मामा असतील, महेश असेल, समीर असेल, हे सगळे सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि भाई शिंदेचं सुद्धा सातत्याने संपर्क या सगळ्या शिवसेनेच्या प्रमुख हडप परिवारांशी आणि पाटील परिवारांशी या ठिकाणी होता. आणि आज आपण सर्वांनीच या ठिकाणी एकत्रपणे प्रवेश केलेला आहे. पुढील काळामध्ये नावंडे गावामध्ये जी काही विकासाची कामे असतील, त्या कामांसंदर्भात आपल्या सगळ्यांना विश्वासात त्या ठिकाणी घेतलं जाईल. आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर आपण नावंडे आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा विकास आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आपण एकत्र करू. अनेक प्रोजेक्ट सुद्धा आपण त्या परिसरामध्ये नव्याने त्या ठिकाणी आणलेले आहेत. अजूनही नव्याने आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट त्या ठिकाणी घ्यायचे आहेत, परंतु आपलं सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आज आपण जिल्हा परिषदच्या होऊ घातलेल्या निवडणुका समोर आलेल्या आहेत, नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शिवसेनेमध्ये रोज नव्याने आपण पाहताय की नव्याने रोज प्रवेश या ठिकाणी होत आहेत. मग उबाठाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, जी दलबदरी आघाडी त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि उबाठाने त्या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे सर्वसामान्य शिवसैनिकांना ही गोष्ट रुचलेली नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे असतील, उबाठाचे असतील, सर्वच लोक आज त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आपण सातत्याने प्रवेश होताना आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पुढील काळामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुकांच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI हे एकत्रपणे या साऱ्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे आणि आपलं पाठबळ फार मोलाचं त्या ठिकाणी नावंडे गावामध्ये या ठिकाणी राहणार आहे. आणि आपल्या माध्यमातून पुढील काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला मोठा फायदा सुद्धा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी संघटनेला होणार आहे. त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला नक्कीच पुढील काळामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल, जे सहकार्य लागेल, जी जी विकास कामे त्या त्या ठिकाणी करायची असतील, या संदर्भात शिवाजीदादा हडप असतील आणि आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम केलं जाईल असं या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांचं मनपूर्वक शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.